श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला लक्ष्मीपूजन कसे करायचे आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी सर्वत्र फिरत असते, म्हणून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान कुबेराची सेवा करून लक्ष्मीला आपल्या घरी बोलवायचे आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मी माता आणि कुबेरांची एकत्रित पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशी पूजा केल्यामुळे घरात धन संपत्तीची कधीही कमी पडत नाही आणि त्यासोबत माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर ते आपल्या घरावर ते सदैव राहते. तर आज मी तुम्हाला एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी लक्ष्मीपूजन आहे ते लक्ष्मीपूजनाची मांडणी कशी करायची, साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची आहे, त्यासोबत लक्ष्मीपूजनाला कुठल्या सेवा करायच्या आहे ज्यामुळे लक्ष्मीपूजनाचं फळ आपल्याला मिळेल, त्यासोबत पूजा करताना सुरुवात कशी करायची आहे, नैवेद्य काय, संकल्प कसा करायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासोबत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे, या सेवेमुळे आपल्याला काय काय फळ मिळतं हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे या पूजेसाठी, तर बघा गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुले, फुले शक्यतो पांढरी जास्वंद, पा-, पांढरी शेवंती, पांढरी कन्हेर किंवा मग झेंडूची असावी. त्याचबरोबर तुळशीपत्र तुम्हाला लागणार आहे, निरांजन, धूप, नागवेलीची पाने, खारीक, बदाम, त्याचबरोबर पाण्याचा तांब्या, फळं, नैवेद्यासाठी पुरणपोळी जे आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवलेला असतो तो तुम्हाला लागणार आहे. त्याचसोबत लाह्या बत्ताशे, फराळाचे जे आपण पदार्थ दिवाळीमध्ये बनवतो ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे साहित्य लागणार आहे. त्याचबरोबर मांडणीसाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर लक्ष्मी नारायणाचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, स्वामी महाराजांचा फोटो, त्यानंतर श्रीयंत्र, कुबेरयंत्र, त्याचबरोबर नागवेलीची पानं. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल किंवा कुबेर यंत्र नसेल त्यांनी कोजागरी पौर्णिमेला ज्या सुपारी घेतलेल्या होत्या लक्ष्मी आणि कुबेरच्या ते तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचबरोबर कुलदेवीचा टाक किंवा मग तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो असेल किंवा हे दोघेही नसेल तर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. बरोबर देवघरातील गणपतीची मूर्ती, नारळ, पैसे, सोने, चांदी, चांदीचा सिक्का, त्याचबरोबर केरसुनी, त्यानंतर खोबऱ्याच्या वाट्या, त्याबरोबर लाहे बताशे, त्याचबरोबर देवघरातील घंटी, शंख, हे सर्व देवी देवतांचे फोटो किंवा मूर्ती सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा मग दोन तीन चौरंग सुद्धा आपल्याला लागणार आहे, कारण दिवाळीची पूजा मांडणी जी असते ती खूप मोठी असते. त्याचबरोबर आपल्याला हे सर्व देवी देवतांचे फोटो सुद्धा ठेवायचे असतात आणि फराळाचा नैवेद्य, आणि जे आपण आपल्या घरामध्ये बनवतो ते सुद्धा आपल्याला इथे ठेवायचं आहे. नंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावर ते नवीन वस्त्र अंथरायचे आहे. यानंतर दिवा आणि अगरबत्ती आपल्याला अगोदर पेटवून घ्यायची आहे. दिवे जास्तीत जास्त आपल्याला या दिवशी लावायचे असतात, कारण या दिवशी आपण आपलं घर जे आहे ते दिव्यांनी पणत्यांनी उजळून टाकतो. आता पूजा मांडणी तुम्हाला संध्याकाळी साडेपाचच्या आधीच तुम्हाला हे सर्व मांडणी करून ठेवायची आहे. आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळावरती हे पूजा करायची असते. तर बघा, यात आता तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची आहे, तर सर्वात आधी तुम्हाला आपल्या उजव्या हाताकडनं आपल्या स्वामी महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. समोर तुम्हाला कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे किंवा मग फोटो असेल किंवा मग हे दोघेही नसेल तर तुम्ही एक सुपारी सुद्धा ठेवू शकता. दोन विड्याच्या जोड पानांवरती तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. नंतर दुसरा फोटो लक्ष्मींचा, तुमच्याकडे जो फोटो असेल तो तुम्हाला इथे ठेवायचा आहे. फक्त उभी लक्ष्मी असा असलेला फोटो तुम्हाला लक्ष्मी पूजनाला घ्यायचा नाही आहे. यानंतर फोटोच्या समोर तुम्हाला आपल्या घरातील सोने, चांदी, पैसे हे सर्व ठेवायचे आहे. त्याचसोबत तुम्हाला चांदीचा शिक्का सुद्धा ठेवायचा आहे. हे झाल्यानंतर देवीच्या समोरच मांडणीच्या मध्येच आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची आपल्या देवघरातील मूर्ती आहे ते तुम्हाला विड्याच्या जोड पानांवरती ठेवायची आहे. त्यानंतर लक्ष्मी नारायणाचा फोटो तुम्हाला आपल्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. त्यांच्या समोर तुम्हाला दोन विड्यांच्या पानावरती श्रीयंत्र आणि दोन विड्याच्या पानावरती तुम्हाला कुबेर यंत्र ठेवायचे आहे. तुम्हाला मी सांगितलेले आहे की इथे श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथे सुपारी घ्यायची आहे. कोजागरी पौर्णिमाची पूजा जर तुम्ही केली असेल तर त्या दिवशी तुम्ही लक्ष्मी माता आणि कुबेर देवतांची जे सुपारी घेतली असेल तेच तुम्हाला इथे ठेवायचे आहे. आता ज्यांनी कोजागरी पौर्णिमेची पूजा केली नसेल त्यांनी नवीन सुपारी सुद्धा तुम्ही इथे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राच्या जागेवरती ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला मांडणी करायची आहे. नंतर डावीकडे घंटा आणि उजवीकडे तुम्हाला शंख ठेवायचा आहे. त्याचबरोबर हे केरसुनीच्या खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे आणि हे केरसुनीची पूजा आपल्याला सर्वात आधी आपल्याला तुळशीजवळ करायची आहे. तर हे आपल्याला इथे न ठेवता तुळशीजवळ ठेवायची आहे. आधी आपण हे केरसुनीची पूजा जी आहे ते तुळशीजवळ करणार, त्यानंतर इथे आपण आणून ठेवायची आहे. तर यासाठी आपल्याला हे केरसुनी जे आहे ते इथे ठेवायची नाही आहे, आपल्याला अगोदर तुळशीजवळ ठेवायची आहे. यानंतर जे काही नैवेद्य आपल्या घरात बनवलेला आहे पुरणपोळीचा तो सुद्धा तुम्हाला इथे दाखवायचा आहे. फराळाचा नैवेद्य जो तुम्ही बनवलेला आहे दिवाळीचा तो तुम्हाला दाखवायचा आहे. जे फळं असतील तुमच्या घरामध्ये ते इथे ठेवायचे आहे. एक नारळ घ्यायचा आहे ते सुद्धा तुम्हाला इथे ठेवायचं आहे आणि धने आणि गूळ हा सुद्धा तुम्हाला नैवेद्य इथे दाखवायचा आहे. जे तुमच्याकडे दिवाळीमध्ये बनवलेलं असेल ते सुद्धा सर्व तुम्हाला इथे नैवेद्यमध्ये ठेवायचं आहे. सोबत तुम्हाला दोन सुक्या खोबऱ्यांच्या वाट्यांमध्ये तुम्हाला लाहे बत्ताशे भरून सुद्धा श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राच्या समोर तुम्हाला इथे ठेवायचे आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण मांडणी करायची आहे. आता हे संपूर्ण मांडणी तुम्हाला शुभ मुहूर्ताच्या अगोदरच तुम्हाला हे करून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला शुभ मुहूर्तावर ते व्यवस्थित पूजा करता येणार. तर अशी मांडणी केल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी शुभ मुहूर्ताच्या अगोदरच तुळशीजवळ, मुख्य दरवाजाजवळ तसेच पूजा मांडणीच्या जवळ तुम्हाला रांगोळी काढायची आहे. आणि यासोबत तुळशीपासून मुख्य दरवाजापासून तर पूजा मांडणीपर्यंत लक्ष्मी मातेची पावले आणि गायीची पावले आपल्याला येताना काढायचे आहे. घरामध्ये येतो त्या प्रकारे आपल्याला हे पावलं काढायचे आहे. तुळशी आणि प्रवेशद्वारापासून हे पावलं आपल्याला काढत आपल्या पूजा मांडणीपर्यंत आणायचे आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला हे काढायचेच आहे. कोणी हे पावलं मुठीने काढतं किंवा मग कोणी रांगोळीने काढतं. मुठीने काढा किंवा मग रांगोळीने काढा, हरकत नाही, पण तुम्हाला पावलं जे आहेत ते काढायचीच आहे, हे विसरायचं नाही आहे. झाल्यानंतर आपल्याला मांडणीजवळ एक तुपाचा दिवा सुद्धा लावून घ्यायचा आहे. त्याचसोबत प्रवेशद्वाराजवळ, तुळशीजवळ सर्वीकडे आपल्याला पणत्या लावून घ्यायचे आहे, दिवे लावून घ्यायचे आहे आणि आपल्या घरामध्ये सर्वीकडे आपल्याला गोमूत्र शिंपडायचे आहे. घरामध्ये वातावरण जे आहे ते आपल्याला शांत ठेवायचं आहे. टीव्ही मग टेप हे सर्व पूर्णपणे बंद ठेवायचं आहे. शांतता आपल्या घरामध्ये असली पाहिजे. मांडणी जिथे आपण केलेले आहे तिथे आपल्याला धूप दीप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ अगोदर आपल्याला पूजा करायची आहे. तर तुळशी मातेला आपल्याला हळद कुंकू अक्षता फुलं वाहून अगरबत्ती धूप ओवाळून पंचोपचार पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला तुळशी मातेला साधारण खडीसाखर किंवा साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्हाला इथे दाखवायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा तुम्हाला तुळशी स्तोत्र किंवा तुळशी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. एक वेळा तुम्हाला तुळशी स्तोत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही अकरा वेळा हा मंत्र सुद्धा म्हणू शकतात. यानंतर जे आपण केरसुनी घेतलेली आहे पूजेसाठी ते सुद्धा इथे एका पाटावर ते ठेवायचे आहे आणि तिची सुद्धा तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे. आणि हे पूजा झाल्यानंतर ते केरसुनी जे आहे ते आपल्याला आपल्या ताटामध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन आपल्याला प्रवेशद्वाराची, उंबरठ्याची तसेच जे आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. लक्ष्मीची पावलं, गायीची पावले जे आपण काढलेली आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. आपल्या मुख्य दरवाजाची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून धूप दीप ओवाळून आपल्याला पूजा करायची आहे. नंतर आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर प्रवेश करताना आपल्याला गणपती बाप्पांचं तसेच कुलस्वामिनीचं आणि आपल्या स्वामी महाराजांचा जय जयकार करत त्यांचं नामस्मरण करत आपल्याला पूजेच्या ठिकाणी यायचं आहे. यानंतर जे आपण केरसुनी आणलेली आहे ते आपल्याला जिथे आपण पूजा मांडणीच्या जवळ आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती तुम्हाला ते केरसुनी जे आहे ते ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर महिलांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे, पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे, स्वामी स्तवन म्हणायचे आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचे आहे. तर भगवान विष्णूंच्या चोवीस नावांपैकी आपल्याला तीन नावांनी पाणी जे आहे ते प्राशन करायचे आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ओम केशवाय नमः म्हणत ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर ओम नारायणाय नमः म्हणत परत आपल्याला एक वेळा पाणी प्यायचं आहे. त्यानंतर ओम माधवाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला परत पाणी प्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः म्हणत हे पाणी जे आहे ते तामणामध्ये तुम्हाला सोडायचं आहे. त्यानंतर ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणत परत एक वेळा तुम्हाला पाणी घेऊन ते तांबणामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आचमन करायचे आहे. नंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. आपण कुठली सेवा करतो, पूजा करतो तर आपण त्याचा संकल्प घेत असतो. तर आपल्याला या दिवशी सुद्धा संकल्प घ्यायचा आहे. तर सर्वांनी आपल्या घरातल्या सदस्यांनी त्यांनी सर्वांनी ही पूजा करायची आहे. तर सर्वांनी आपल्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा घ्यायचे आहे, त्याचबरोबर एक फूल घ्यायचं आहे आणि संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प असा घ्यायचा आहे की मी अमुक गोत्रात म्हणजे आपलं गोत्राचं नाव उल्लेख करायचं आहे, त्याचबरोबर उत्पन्न नावांचा आपलं नाव घ्यायचं आहे. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा नावाची परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक वाचिक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी प्राप्त लक्ष्मी चिरकाल सुरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु आई वडील यांची भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. तर असा आपल्याला संकल्प घेऊन हे आपल्याला तांबणामध्ये सोडून द्यायचं आहे. यानंतर सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जे आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे ते आपल्याला एका तांबणामध्ये ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांचं ध्यान मंत्र म्हणत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा मन ध्यान मंत्र म्हणत आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्व शीर्ष सुद्धा म्हणू शकतात किंवा मग अकरा वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. गणपती बाप्पांचं ध्यान करत तुम्हाला गणपती बाप्पांवर ते अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला जोड पानांवर ते थोडंसं तांदूळ टाकून त्यावर ते हळदी कुंकू वाहून त्यावर ते तुम्हाला हे मूर्ती ठेवायची आहे. तर गणपती बाप्पांना तुम्हाला गंध हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पंचोपचार पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. तर जे आपण कुलदेवीचा टाक घेतलेला असेल किंवा फोटो घेतलेला असेल किंवा सुपारी घेतलेली असेल तर त्यावरती सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही श्री सूक्त सुद्धा एक वेळा म्हणू शकतात किंवा मग नवार्मर मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला श्रीसूक्त किंवा नवार्मर मंत्र म्हणत कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. नंतर कुलदेवीची टाक जे आहे किंवा सुपारी जे आहे ते स्वच्छ पुसून तुम्हाला जोड पानांवरती थोडंसं तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर तुम्हाला कुलदेवीची टाक किंवा सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर कुलदेवीचं सुद्धा तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. हळद कुंकू, अक्षता, फुलं वाहून धूप दीप ओवाळून पंचोपचार पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. माता लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मी नारायणाचा फोटो, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, चांदीचा कॉइन, सोने, पैसे जे आपण ठेवलेलं आहे, केरसुनी, त्यांची सर्वांची आपल्याला पूजा करायची आहे. घंटी, शंख या सर्व देवी देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून धूप दीप ओवाळायचं आहे. यानंतर आपल्याला लक्ष्मी नारायणाचा जो आपण फोटो ठेवलेला आहे त्याची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं वाहून, तुळशीपत्र वाहून आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला कुबेर यंत्र आणि श्रीयंत्राची पूजा करायची आहे. आता ज्यांच्याकडे कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र नसेल त्यांनी सुपारी ठेवलेली असेल, कोजागरी पूजेमधील आपण वापरलेली कुबेर देवतांची आणि लक्ष्मी माताची आपण सुपारी घेतली होती त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर कुबेर यंत्र असेल तर ते घ्या किंवा मग सुपारी असेल तर ते तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर कुबेर यंत्र स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचं आहे. त्यांची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे. श्रीयंत्रावर ते आपल्याला श्री सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्राला स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचं आहे आणि श्रीयंत्राची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून सर्व पूजेची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जो आपण लहा बत्ताशे, गूळ, धने, फळं, फराळाचे पदार्थ, त्याचबरोबर आपण जो नैवेद्य बनवलेला असेल पुरणपोळीचा तो सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व नैवेद्य जे आहे ते दाखवायचं आहे. प्रत्येक नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करून पूजा करायची आहे. आता हे पूजा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी कुठल्या सेवा करायची आहे तर बघा, श्री श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्याचबरोबर एक माळ तुम्हाला ऋणनाशक गणेश मंत्राची जप करायची आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची जप करायची आहे. एक माळ कमलात्मक मंत्राची जप करायची आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर एक माळ कुबेराची जप करायची आहे आणि एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळा गीतेची अठरा नावे म्हणायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि एक वेळा राम रक्षा. त्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आरती सुद्धा करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे, देवीची आरती आपल्याला करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर अभिषेकचं जे तीर्थ आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडायचे आहे. तर प्रकारे आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते करायचं आहे. लक्ष्मीपूजन हे सगळ्यांनी आपल्या घरात, दुकानात, शॉपमध्ये सर्वीकडे आपल्याला करायचं आहे. लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, तिचा कृपा आशीर्वाद आपल्याला सर्वांना मिळवण्यासाठी लक्ष्मीपूजन आपल्याला करायचे आहे. लक्ष्मीसह कुबेर गणेश पूजन सुद्धा आपल्याला करायचं आहे. आपले घर, शॉप, दुकान जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. झेंडू आणि आंब्याच्या पानाचा आपल्याला तोरण सुद्धा लावायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त केव्हा आहे?
बघा, दिवाळीची जी काही पूजा असते, लक्ष्मीची पूजा असते, ते प्रदोष काळामध्ये केली जाते. अमावस्या ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी जी आहे ते समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार लक्ष्मीपूजन आपल्याला एकवीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी प्रदोष काळानंतर आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. त्यामुळे सर्व पूजेची तयारी जी आहे ते आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, जेणेकरून आपले लक्ष्मीपूजन जे आहे ते शुभ मुहूर्तामध्ये होईल.
संध्याकाळी या शुभ मुहूर्तामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. या काळात सेवा केल्याने आपल्याला त्याचं फळ मिळत असतो. त्याचसोबत दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नान करायचे आहे. उटणे पंचगव्य लावून आपल्याला अभ्यंग स्नान करायचे आहे. आपल्यातील नकारात्मकता, आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट गोष्टी गोष्टी आपल्याला काढून टाकायच्या आहे. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पंचगव्य टाकून आंघोळ करायची आहे. घरातील वातावरण जे आहे ते आपल्याला शांत ठेवायचे आहे. त्याचबरोबर पूजा मांडणी जी आहे ते आपल्याला अशीच रात्रभर ठेवू द्यायची आहे. यानंतर लक्ष्मी मातेला जे काही तुम्हाला प्रार्थना करायची असेल ते तुम्हाला करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.